नमस्कार, मी प्राध्यापक दादासाहेब खेडकर, दैनिक लोकमत समाचार, दैनिक प्रहार आणि आर एन ओ वृत्तसंस्था, तालुका पाथर्डी. आज तुमच्यासमोर अनपेक्षितपणे काही माहिती देण्यासाठी आलेलो आहे. आपणाला सर्वांना माहीत आहे की सबंध देशामध्ये, भारतामध्ये दोन हजार चोवीस सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत आहेत. पहिल्या टप्प्यातील लोकसभेची निवडणूक प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. दुसऱ्या टप्प्यातील लोकसभेच्या निवडणुका आता काही दिवसात पूर्ण होतील आणि अशा एकंदरीत तिसरा, चौथा आणि पाचवा अशा पाच टप्प्यामध्ये पूर्ण भारतामध्ये या लोकसभा निवडणुका पार पडणार आहेत. आणि चार जूनला या देशाचा पंतप्रधान कोण असेल, नवीन मंत्रिमंडळामध्ये कोण असतील, या सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं आपल्याला येणाऱ्या काही कालावधीमध्ये मिळणार आहे. त्या अनुषंगाने आज आपण अहमदनगर किंबहुना अहिल्यानगर दक्षिण लोकसभा निवडणुकीच्या या धामाधुमीमध्ये जे लढत होणार आहे ती लढत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार त्यांचे अधिकृत उमेदवार आहेत निलेश लंके आणि भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक लढवत असलेले विद्यमान खासदार आहेत डॉक्टर सुजय विखे. आणि यामध्ये तिरंगी लढत ज्यांनी निर्माण केलेले आहेत ते ओबीसी समाजाचे नेते, ज्यांना ओबीसी बहुजन या पक्षाकडून नगर दक्षिण लोकसभा निवडणुकीची उमेदवारी मिळालेली आहे. आणि खऱ्या अर्थानं या अहमदनगर दक्षिण लोकसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होणार आहे असं सध्या तरी चित्र दिसतंय. आता निवडणुकीच्या नामनिर्देशन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये खासदार सुजय विखे यांनी मोठं शक्ती प्रदर्शन करत राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार आणि काही मंत्र्यांसमवेत मोठं शक्ती प्रदर्शन करून नामनिर्देशन फॉर्म दाखल केलेला आहे. आज निलेश लंके हा साधारणपणे कुठलंही गाजावाजा न करता अत्यंत साधेपणाने अहमदनगर जिल्हाधिकाऱ्याला ते स्वतःचं नामनिर्देशन दाखल करणार आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे दिलीपराव खेडकर हे सुद्धा उद्या म्हणजे पंचवीस तारखेला आपला ओबीसी पक्षाकडून नामनिर्देशन फॉर्म दाखल करणार आहेत अशी माहिती प्राप्त झाली आहे. तुम्हाला मला सर्वांना सांगायला आवडेल, कारण हा जो अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ आहे याचं कार्यक्षेत्र फार मोठं आहे आणि या जिल्ह्यामध्ये ओबीसी समाजाची संख्या लक्षणीय आहेच. त्याचबरोबर मराठा समाजाचे जे काही दोन उमेदवार आहेत त्यात ओबीसी समाजाचा एक उमेदवार असल्याने कारणानं या अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात जे मतांचं जे ध्रुवीकरण आहे ते होण्याची शक्यता या ठिकाणी मला वाटते. कारण गेल्या काही दिवसांपासून मराठा आरक्षणाचा जो काही लढा सुरू होता त्या अनुषंगाने ओबीसी समाजामध्ये जी खतखत चालू होती की मराठा आरक्षणाला म्हणजे स्वतंत्र पाठिंबा द्या, परंतु ओबीसीच्या आरक्षणामध्ये मराठा आरक्षणाचा समावेश करू नये या मागणीसाठी ओबीसीचे जे नेते होते छगन भुजबळ आणि त्यांच्या समवेत सगळ्या ओबीसी नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये प्रचंड सभांचा धडाका लावला आणि ओबीसी समाजात एक जनजागृती केली. त्या अनुषंगाने प्रत्येक लोकसभा मतदारसंघामध्ये असं थोडंसं चित्र निर्माण झालेलं आहे. कारण ओबीसी आणि मराठा असं एकमेकास पूरक असलेल्या या एका नाण्याच्या दोन बाजू होत्या, परंतु या मतांच्या राजकारणामध्ये काही दिवसांमध्ये असं आढळून आलंय, कारण जिथं ओबीसीचा उमेदवार आहे तिथं ओबीसीचं प्राबल्य असल्या कारणानं तिथं ओबीसीची एंट्री झालेली दिसते आणि जिथं आता निलेश लंके असोत की डॉक्टर सुजय विखे असोत, हे दोन्ही मराठा समाजाचे उमेदवार आहेत आणि तिथे दिलीपराव खेडकर ह्या ओबीसी समाजाच्या एका नेत्याने त्या ठिकाणी आपली निवडणूक म्हणजे करण्याची इच्छा दाखवल्याने इथं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये ओबीसी वर्सेस मराठा असं मतांचं ध्रुवीकरण होईल का याचीही शक्यता या ठिकाणी आपल्याला म्हणजे पाहायला मिळू शकते, असं या ठिकाणी एकंदरीत चित्र आहे. आता इथं अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी चालू झालेल्या आहेत, वैयक्तिक पातळीवर टीका येऊन पोहोचलेली आहे, परंतु विकासाच्या मुद्द्यावर कुठलाही जो काही समजा उमेदवार आहे तो बोलायला तयार नाही. आता विद्यमान खासदार सुजय विखे यांच्याकडे विकासाचे मुद्दे आहेत का, तर गेल्या पाच वर्षामध्ये त्यांनी खासदार म्हणून केलेलं काम आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम सुजय विखे यांनी केलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. निलेश लंके हे पारनेर विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार होते, परंतु गेल्या काही दोन हजार एकोणीसच्या राजकीय नाट्यमय घडामोडीच्या नंतर शरद पवारांना धोका देऊन अजित पवार यांच्या गटामध्ये सामील झालेले निलेश लंके अचानक लोकसभेची निवडणूक लढवायची म्हणून परत अजित पवारांना धक्कातंत्र देऊन शरद पवार गटात गेले. आणि म्हणजे एकंदरीतच त्यांची जी प्रतिमा आहे त्यांच्या पक्षात म्हणजे कितपत त्यांना न्याय मिळू शकतो किंवा कित कितपत जनमत त्यांच्या बाजूने आहे हा एक संशोधनाचा विषय आहे. परंतु त्यांच्याकडे विकासाचा मुद्दा नाही आहे, परंतु फक्त भावनिकतेचा मुद्दा तयार करून मी एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे, विखे घराणं प्रस्थापित आहे आणि ह्या मुद्द्यावर निवडणूक नेऊन लंके आणि विखेमध्ये थोडीशी चुरस आपल्याला नक्कीच पाहायला मिळते आहे. कारण निलेश लंकेंनी जे कोरोनामध्ये काम केलं होतं, जे सर्वसामान्य लोकांबरोबर राहून त्यांनी जे खेळीमेळीचं वातावरण एक तयार केलं होतं आणि लोकांमध्ये एक आशावाद निर्माण केला होता की मी एक सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा आहे आणि मी जर आमदार होऊ शकतो तर मी खासदार सुद्धा होऊ शकतो आणि प्रस्थापित घराणदारीच्या राजकारणाच्या विरोधात बंड करण्याची क्षमता एक सर्वसामान्य कार्यकर्त्यांमध्ये असू शकते असं एक उदाहरण निलेश लंकेंनी तयार केलेलं दिसते. आणि एक युवा म्हणजे एक युवकांचं संघटन, युवांची क्रेज अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निलेश लंके यांच्या बाजूने आपल्याला पाहायला मिळते. परंतु सुजय विखे यांची जमेची बाजू, कारण त्यांच्याकडे मोदींचा चेहरा आहे, आणि भारताची किंवा महाराष्ट्रामध्ये महायुतीची लाट असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळते आणि त्या अनुषंगाने विखेंना वाटतं की आपणच निवडून या मतदारसंघात येऊ. परंतु दोन मराठा कॅन्डिडेट असल्या कारणाने तिथं ओबीसींच्या मताचं जर ध्रुवीकरण झालं तर याचा नेमका फटका कुणाला बसणार, म्हणजे लंकेंना बसणार की विखेंना बसणार, हे पण पाहणं येणाऱ्या काळात औत्सुक्याचं ठरणार आहे. त्या अनुषंगाने आज मी आपणासमोर सांगतोय की अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये, कारण सोशल मीडिया ट्रेंड जो चालवलेला आहे, मीडियामध्ये जो ट्रेंड चालवला जातोय, जे परिणाम दाखवले जात आहेत की लंके हे आघाडीवर राहू शकतात, विखे पिछाडीवर जाऊ शकतात, परंतु धक्कातंत्र मात्र शंभर टक्के या मतदारसंघात तुम्हाला पाहायला मिळेल आणि ओबीसीच्या मतांच्या ध्रुवीकरणाचा फायदा किंवा तोटा हा लंकेंना होईल किंवा विखेंना होईल हा येणारा काळ ठरवेल. तुर्तास आपण या चर्चामध्ये आज थांबूया आणि पुन्हा एकदा नवीन विषय घेऊन तुमच्यासमोर येऊया. धन्यवाद, नमस्कार.